नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी असून जी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे भरपाईचे पैसे लवकरच थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. म्हणजे जे मागील दोन महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेले आहे त्यामध्ये काही लोकांचे के वाय सी करून पैसे जमा झालेले असून आणि या ठिकाणी आता पूर्ण सरसकट जे के वाय सी म्हणजे जे अतिवृष्टीचे अनुदान जाहीर झालेले आहे त्याचा जी आरसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्याचप्रमाणे हेक्टरी किती वगैरे रक्कम मंजूर झाली तर ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं असून आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा जी आर झालेला आहे की थेट जी अनुदान जाहीर झालेले आहे त्याचे बँक खात्यामध्ये वितरण करण्याचा हा संबंधित जी आर आहे. तो जी आर काय आहे हे आपण या ठिकाणी पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनल जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेले शेतपिकांच्या नुकसानपोटी बाधित बाधितांना मदत देण्याबाबत अशा प्रकारे हा जी आर असून या ठिकाणी तुम्ही पाहता की जी आर प्रसिद्ध दिनांक आहे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हा जी आर आलेला असून हा थेट पैसे जमा होण्यासंबंधित जी आर आहे. जर का तुम्हाला जी आरमध्ये किती रक्कम मिळालेली आहे शेतकऱ्यांसाठी तो जर ते जर तुम्हाला पाहायचं असेल त्याचा व्हिडिओ आपण मागच्या व्हिडिओ मागच्या सत्रात बनवता मागच्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की आपल्याला किती वगैरे पैसे मिळणार आहेत. तर तो व्हिडिओ आपल्या या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर असून यामध्ये आपण थोडक्यात माहिती पाहूया, महत्त्व महत्त्वाचे मुद्दे. आणि व्हिडिओ हा संबंधित महत्त्वाचा असून संबंधित आपल्या शेतकऱ्यांना किंवा आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये पैसे येणे झाले सु झाले असून तुम्हाला जर का अजूनपर्यंत पैसे आले नसतील तर नो प्रॉब्लेम ॲट ऑल. आता या ठिकाणी सर्वांनाच हप्त्या हप्त्याने पैसे येणार आहेत किंवा टप्प्याटप्प्याने या ठिकाणी पैसे येणे सुरू झाले असून लवकरच तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पैसे येतील. या ठिकाणी आपण थोडक्यात महत्त्व महत्त्वाचे मुद्दे पाहत असून या ठिकाणी पाहता की तुम्ही सप्टेंबर दोन हजार पंचवीस कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने खालील शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय या ठिकाणी थोडक्यात वाचूया. या ठिकाणी शासन निर्णय असं सांगतो की सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेतपिकांची नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयाने निश्चित केल्या केलेल्या दरानुसार रुपये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लक्ष सत्तेचाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासन मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, जे मी ही रक्कम सांगितली आहे तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी इतका निधी या ठिकाणी मंजूर झालेला असून लवकरच तुम्हाला या ठिकाणी संबंधित तुमचा जेवढा हिस्सा असेल तुमच्या शेतीनुसार, तुमचा हेक्टरनुसार तुम्हाला या ठिकाणी बँक डी बी टी थ्रू लवकरच या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये येतील. म्हणजे सदर जे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्यासंबंधित हा जी आर आहे. त्यानंतर आपण थोडक्यात पुढे वाचूया. त्यानंतर या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधील अथवा आवश्यकतेनुसार पुनर्नियोजनद्वारे उपलब्ध तरतूद उपलब्ध करून देण्यात कार्यसन एम अकरा यांचे निधी वितरण वितरित करावा. म्हणजे सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहे की जेवढा तुम्ही या ठिकाणी विधी सांगितला आहे तेवढा सरळ सरळ या ठिकाणी विधी उतरत वितरित करण्यासंबंधित शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस अनन्वय सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. म्हणजे मित्रांनो, दोन हजार तेवीसचा हा शासन निर्णय असा आहे की डी बी टी थ्रू म्हणजे तुमचे जे आधार कार्ड ज्या बँकेला लिंक असेल त्या बँक खात्यातच फक्त हा निधी येणार आहे. म्हणजे जरी आपण फॉर्म भरताना किंवा कुठल्याही बँक खाते आपण दिलेले असेल त्याचा संबंध नसून डायरेक्ट डी बी टी थ्रू तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. हा शासन निर्णय दोन हजार तेवीसचा असून म्हणजे डी बी टी थ्रू या ठिकाणी तुमचे सरळ सरळ पैसे येतील असं म्हणण्याचा उद्देश आहे. त्यानंतर सोबतच प्रपत्रामध्ये सर्व लाभार्थ्यांनी माहिती विविध नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणक प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा संबंधित जी आर असून हा जी आर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आणि हा तुम्ही शासन निर्णय वगैरे पाहू शकता. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा जी आर असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण येत असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि जर का तुम्हाला तुमच्या हेक्टरी वगैरे किती रक्कम मंजूर झाली हे पाहायचं असेल तर तो व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचा त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ वॉच करू शकता की आपल्याला एक हेक्टरी किंवा एकरी किती रक्कम मिळणार आहे. तर सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.